ही न्याय मागते न्याय. जर हा रास्तारोको असता तर धिंगाणा झाला असता. गाव यांचं आहे, लेकरू यांचं होतं, त्याला मारून टाकलं आहे, तरी आरोपी मोकाट आहेत. सी आय डीची त्यांची मागणी आहे, सी I डीमार्फत चौकशी करा. त्यांची मागणी सरकारी वकील द्या. त्यांची मागणी हे फास्टॅग कोर्टात चालवा, याला फाशीची शिक्षा होऊ द्या. एफ आय आर चांगला घेतला नाही आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो घ्या. ही न्याय मागायचा, याला रास्ता रोको समजू नका, दाबू नका बरं. प्रकरण दाबायच्या भानगडीत इथल्या जिल्ह्यातल्या छाती बडून घेणाऱ्या नेत्यांना निक्षून सांगतो, याला रास्ता रोको समजू नका, याला जातीत तोलू नका आणि जातीचे लोक पाठीशी घालू नका, आत टाका. हे रास्ता रोको नाही, न्यायाची प्रक्रिया आहे. हे लोक सकाळपासून संयमानं बसली आहेत, म्हणजे शांततेत आहे मराठा. आणि महाराष्ट्रातही संदेश फिरायला लागला आहे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, संयम धरायचा आहे सगळ्यांनी, शांत राहायचं आहे, न्याय शंभर टक्के मिळणार आहे. एस पी साहेब हे सगळेजण काम चांगलं करतायत, ते न्याय देतील. या मागण्यांच्या सगळ्या न्याय मिळेल. आणि माझी इच्छा आहे की सरकारनं आणि मुख्यमंत्र्यानं आपल्यामार्फत तातडीनं हा विषय ताबडतोब हाताळा, कारण हे मर्डर झाला आहे. ही काय रास्ता रोको नाही एखाद्या मागणीसाठी. तुम्ही संवेदनशील असाल तर हे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी हाताळा, कारण त्या बॉडीवरती अंत्यसंस्कार होणं गरजेचं आहे. असाल सरकार म्हणून, मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला थोडी जनाची तर ताबडतोब लक्ष घालायचं.